काय चांगले असतात तुमचे.
कशावर तुम्ही कशावर पाहता?
यूट्यूबवर पाहत.
यूट्यूबवर का? व्हिडिओ कसे राहता?
व्हिडिओ छान असतात, मस्त.
हा का?
बघितलं मी ताईला तुम्हाला दोघांचे छान असतात.
आत्ताच आपले ना म्हणजे जे फॉलो श्रीरामपूरचं आहे मी.
कुठले तुम्ही? श्रीरामपूर.
तो तुला ते लॉलीपॉप घे, घे ना. अरे घे तो घे. नाही नाही मी आहे, घे.
एक पण
अरे घे ना.
ती खात पण नाहीये पण मुद्दामून.
ऐकते का? कोणीच काय बोलणार नाही. आवर घे, मी आहे.
तर
अरे घे ना, हळूच घे ना, ते नाही बोलू शकत आपल्याला काही. आवर घेते का? अरे घे ना तुला एक खायला.
तुम्हाला खायचं का?
हो काका, केळं काय डझन आहे? केळं काय
50 40 आहे.
कमी याच्यात भेटत असेल तर घेऊन टाकू ना. घे घे घे. पाय ना तिला द्या, मोसंबी म्हणते ती पोरगी.
काय नाही खाते.
कळतंय का?
नाही खाते द्या बाई, ते कशी नासपूस करते नुसती.
काय लागण टाइमपास करते मग. अरे बाप, गाडी आली शिर्डीची. पळ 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 लवकर, पळत जाय ना. अरे जागा धर ना, पळत जाय ना. अजय राम राम.
तुमचं यूट्यूब चॅनेल आहे का?
हा बरोबर बरोबर.
मी फॉलोअर आहे बरं का तुमचा.
हा का?
<laughs> पाहतो.
थांबा, तुमचा व्हिडिओ घेऊ का?
<laughs> घ्या.
मित्रांनो, फॉलोअर्स भेटले आपल्याला एक.
लाईक करा.
लाईक करा, शेअर करा. सर तू नाही बोला ना, तुम्ही बोला ना.
शेअर करा. काय चांगले असतात तुमचे.
कशावर तुम्ही कशावर पाहता?
यूट्यूबवर पाहत.
यूट्यूबवर का? व्हिडिओ कसे राहता?
व्हिडिओ छान असतात, मस्त.
हा का?
बघितलं मी ताईला तुम्हाला दोघांचे छान असतात.
आत्ताच आपले ना म्हणजे जे फॉलो श्रीरामपूरचं आहे मी.
कुठले तुम्ही? श्रीरामपूर.